राज्यात सर्वाधिक लोकप्रिय असलेली ladki bahin yojana पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा मोठा फटका इतर खात्यांना बसत असल्याचं चित्र आता दिसून येत आहे. लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा आदिवासी विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखांचा निधी वर्ग करण्यात आलाय. नीती आयोगाच्या नियमांना पुन्हा एकदा केराची टोपली दाखवल्याचं दिसून येत आहे. याआधी दोन वेळा आदिवासी विभागाचा निधी वर्गीकृत करण्यात आला होता. आता तिसऱ्यांदा आदिवासी विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखांचा निधी वेगळा करण्यात आलाय. नेमकं राज्य सरकारचं लाडकी बहिणींच्या निधीबाबत काय सुरू आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आदिवासी विभागात किती महिला या योजनेचा लाभ घेत आहेत याची आकडेवारी अजूनही स्पष्ट नाहीये. तर मग एवढा निधी कसा वळवला असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये अनुसूचित जमातीसाठी एकवीस हजार चारशे पंच्याण्णव कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यामधून लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता देण्यासाठी तीनशे पस्तीस कोटी रुपये वेगळे काढण्यात आले. सामाजिक विभागाचा निधी वळवल्यानंतर मंत्री संजय शिरसाट यांनी मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त केली होती. एवढंच नाही तर शुक्रवारी मंत्री छगन भुजबळ यांनी विभागाचा चार्ज घेताना लाडक्या बहिणींमुळे आमच्याही योजनांना मोठा फटका बसण्याची कबुली दिली होती. हा सर्व विरोध असला तरी सुद्धा या विरोधाला न जुमानता वित्त विभागाने आदिवासी आणि सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्यानंतर मोठ्या प्रमाणात नाराजी पाहायला मिळाली. राज्य शासनाच्या आदिवासी विकास विभागाच्या तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांच्या निधीचे हस्तांतरण लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागाकडे करण्यात आलं. या संदर्भातील शासन निर्णय तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला असून या निर्णयामुळे राज्यभरातील आदिवासी समाजाच्या संघटनांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. आदिवासी विकास विभागासाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये एकोणीस हजार दोनशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात केवळ पंधरा हजार सहाशे तीस कोटी रुपये इतकाच निधी वितरित करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर आणखी निधी कपात करत तो इतर योजनेसाठी वळवण्यात आल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. आदिवासी भागांमध्ये अजूनही पक्के रस्ते, प्राथमिक शाळा, आरोग्य सुविधा आणि वीज यांसारख्या मूलभूत गरजांची कमतरता आहे. त्यामुळे हा निधी त्यांच्या विकास योजनांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अशा परिस्थितीत निधी इतर ठिकाणी जर वळवला तर आदिवासींच्या कल्याणकारी योजनांवर प्रतिकूल परिणाम होणार असल्याची शक्यता वर्तवली जाते.
या निर्णयाविरोधात आदिवासी संघटनांनी राज्यपालांकडे निवेदन देऊन तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचे हस्तांतरण तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. आदिवासी समाजाच्या हक्काच्या निधीचा वापर फक्त त्यांच्या विकासासाठीच व्हावा अशी आग्रही मागणी या निवेदनातून देण्यात आली आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा मोठा फटका इतर खात्यांना बसत असल्याचं चित्र आता आहे. लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा हा निधी वळवण्याने आता सगळीकडे चर्चेचं वातावरण आहे आणि याआधी दोन वेळा हा निधी वर्गीकृत करण्यात आला होता आणि तिसऱ्यांदा आता या निधीचा वर्गीकरण करण्यात आल्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा नाराजी व्यक्त करण्यात येते. नीती आयोगाने सर्व राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तसेच केंद्रातील सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विभागाला पाठवलेल्या पत्रात या संदर्भामध्ये स्पष्ट नियमावली दिली होती आणि याच नियमांचा आधार घेऊन आदिवासी विभागाने हा निधी वळवण्याच्या निर्णयाला विरोध केला होता. आदिवासी आणि दलित समाजाचा निधी इतर ठिकाणी वापरला जाऊ नये यासाठी नीती आयोगाने पुन्हा एकदा स्पष्ट नियमावली जारी केली होती. ती नियमावली केंद्रातील सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विभागाला पाठवली असून सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनाही हे पत्र पाठवण्यात आलं होतं. या नियमानुसार हा निधी इतर कोणत्याही योजनेसाठी वापरता येणार नाही. जर या योजनांसाठी अधिकचा निधी द्यायचा असेल तरच तो त्या विभागाच्या लाभार्थ्यांना देता येतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील मे महिन्याचा हप्ता देण्यासाठी आदिवासी विकास विभागाचा निधी वळवण्यात आलाय आणि शुक्रवारी या संदर्भात अधिकृत शासन निर्णय म्हणजेच जी आर काढण्यात आला असून योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात लवकरच रक्कम जमा होणार आहे. महायुती सरकारने गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोठा गाजावाजा करत मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana जाहीर केली होती. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. सुरुवातीला निवडणुकीपूर्वी पाच महिन्यांचे हप्ते देऊन योजना राबवण्यात आली. राज्याच्या तिजोरीवरचा भार वाढल्यामुळे सरकारकडून नियमित हप्ते देताना आर्थिक कसरत करावी लागते. महाराष्ट्राला कर्जबाजारी करून फक्त लाडके उद्योगपती, लाडके कंत्राटदार यांची घरे भरली जात आहेत. मोदी सरकार राज्याला मोठी मदत करतात अशा गप्पा मारणारे devendra fadnavis, ajit pawar, eknath shinde यांनी केंद्र सरकारकडून राज्यासाठी विशेष पॅकेज आणावे, परंतु मागास वर्गासाठीचा निधी वापरू नये अशी प्रतिक्रिया वर्षा गायकवाड यांनी दिली होती.
आदिवासी विभागाचा निधी वाढवल्याचं विरोधक आरोप करतायत लाडकी बहीण योजनेसंदर्भात.
पहिल्यांदा तर मी सांगतो की अशा प्रकारचा जो काही आरोप आहे हा पूर्णपणे खोटा आहे, अतिशय चुकीचा आहे. अर्थसंकल्पाची पद्धती ज्यांना समजत नाही अशी मंडळीच असा आरोप करू शकतात. आपल्याला कल्पना आहे की नियम काय आहे, तर नियम असा आहे की आपल्या अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या लोकसंख्येप्रमाणे आदिवासींकरता आणि अनुसूचित जातीच्या लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीकरता निधी राखीव ठेवावा. आणि हा निधी राखीव ठेवताना त्यातला जास्तीत जास्त निधी हा वैयक्तिक लाभाच्या योजनांकरता राखीव ठेवला पाहिजे आणि मग काही स्पेसिफिक इन्फ्रास्ट्रक्चर करता ठेवला पाहिजे. आता लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल आणि तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या अनुसूचित जाती विभागामध्येच आपल्याला किंवा सामाजिक न्याय विभागातच दाखवावा लागेल, त्याप्रमाणे तो दाखवला. पण या संदर्भातला अजितदादांनी हाऊसमध्येच खुलासा केला की नुसता इथे पैसा दाखवला त्याच पैशात दाखवला असं नाहीये, तर जवळजवळ पावणे दोन पटीनं या विभागांचं बजेट वाढवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे. त्यामुळे ही अकाउंटिंगची पद्धत आहे, कुठलाही पैसा पळवलेला नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही. ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं, मी त्यांना अर्थसंकल्पाची, कारण मी पुस्तक लिहिलं आहे अर्थसंकल्प कसा वाचायचा, त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये अकाउंटिंगची सिस्टीम काय आहे हे मी समजावून सांगेल. नियमामध्ये अशा प्रकारची तरतूद तिथेच दाखवावी लागते, ती योग्य प्रकारे दाखवलेली आहे. त्यामुळे यात कुठली बनवाबनवी नाही, यात कुठली फसवाफसवी नाही, हे स्पष्ट मी करू करू इच्छितो. अजितदादांनी योग्य काम केलेलं आहे हे मी या ठिकाणी सांगतो.
खरं तर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही सुरू झाल्यापासूनच खूप चर्चेचा विषय ठरली आणि सुरुवातीला वेळोवेळी महिलांना हप्ते देण्यात आले, पण राज्याचा कारभार आणि कर्जबाजारीपणा यामुळे कुठेतरी त्या योजनांचे हप्ते देणे बंद सुद्धा झाल्याची चर्चा होती आणि ladki bahin yojana ही बंद होईल असं सुद्धा सर्वांना वाटत होतं, पण ही योजना बंद होणार नसल्याचं राज्य सरकारकडून सांगण्यात आलं. मात्र आता आदिवासी समाजासाठी जो आवश्यक असणारा निधी आहे तोच निधी आता लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आला असल्याने आता सगळीकडेच नाराजीचे सूर उमटताना दिसत आहेत. या सर्व प्रकरणाबाबत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.